Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. ग्रामीण भागामध्ये लाळ्या खरकूत रोग पुन्हा एकदा मुक्या जनावरांसाठी कर्दनकाळ ठरू पाहतोय. शेतीमालाला बाजारभाव नाही. मागील वर्षापेक्षा यावर्षी पावसाची सरासरी कमी, यामुळं दुष्काळ तोंडावर दिसतोय. या चिंतेत शेतकरी असतानाच दुधाला बाजारभाव नाही. शेतीला जोडधंदा म्हणून दुधाची साथ असते, त्यालाही खरकूत रोगाची लागण झाली आहे. जनावरांना लाळ्या आणि खरकूत आजारानं विळखा घातल्यामुळं डोळ्यासमोर लाखो रुपयांची जनावरं मरताना बघण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. दुभत्या गायींना दूध कमी झालं. 100 लिटर दूध डेअरीला घालणाऱ्या शेतकऱ्याचं दूध आता 5 लिटरवर आलंय. त्यामुळं दूध उत्पादक शेतकऱ्यांवर आता जगावं की मरावं अशी वेळ आली आहे. पिंपरणे, जाखोरी, शिरापूर तसेच या गावांशेजारील पंचक्रोशीतील गावांमध्ये लाळ्या खरकूत रोगानं थैमान घातलंय. आतापर्यंत सर्व मिळून शेकडो जनावरं या आजाराचे बळी ठरलेत. अनेक दुभत्या जनावरांना आणि शेळ्या बकऱ्यांना, कालवडींना या रोगाची लागण झाली आहे. उपचार केल्यानंतरही जनावरं दगावतायत. लसीकरणाअभावी जनावरांचे मृत्यू होत आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर लाळ्या खरकूत या रोगाची लागण जनावरांना हिवाळ्याच्या सुरुवातीला होते. याची माहिती शासन प्रशासनाला असतानाही जनावरांचे लसीकरण केले नसल्यामुळे जनावरांचे मृत्यू होत आहेत. जनावरांच्या मृत्यूला प्रशासन जबाबदार आहे असा आरोपही दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केलाय. लाळ्या खरकूत रोगाची लागण होऊन पिंपरणे गावात अभंग वस्तीतील दीपक अभंग यांची 5 दिवसामध्ये 1 लाखांच्या 3 गाभण गायी दगावल्यात. 3 लाखांचं 5 दिवसात नुकसान झालंय असं शेतकरी दीपक अभंग यांनी म्हटलंय.
माझे नाव दीपक गणपत अभंग. हे पिंपळनेतील शेतकरी असून शेतीला भाव नाही, दुधाला भाव नाही. तशात ही एक खरकुताची महामारी आली. त्याच्यात आमच्या माझ्या सव्वा सव्वा लाखाच्या 3 गाय दगावल्या. त्या खरकुता बऱ्या होऊन 3 गाय दगावल्या. त्यांना अटॅक आला. अटॅक येऊन त्या मेल्या, त्या जागत त्या. अहो नाही, माझं 80 लिटर दूध चालू होतं, ते आज ना 5 लिटर आलं. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांना? शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा ही माझी ना नम्र विनंती आहे सरकारला. माझ्या ना 3 गाय दगावल्या, तसे 1000 रुपये त्यांचा खर्च आला मेडिकलचा सगळा, तरी माझ्या 3 गाय दगावल्या. सव्वा सव्वा लाखाच्या 3 गाया होत्या, तिन्ही दगावल्या. त्यांना बऱ्याहून अटॅक आला. त्यांचा मेडिकलना खर्चसुद्धा सुटत नाही. दुधाचं उत्पादन थांबलं आज पूर्ण.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना जगावं का मरावं तेच कळाना, काहीच कळत नाही आम्हाला. आता काय करायचं काय नाही. मंडळी रडते, आई रडते, मी रडतो, काय करणार आम्ही? पोरांचे शिक्षण करायचे का नाही ते त्यांना मेडिकल करायचं, काय करावं आम्ही सामान्य माणसांना? आमच्या गायांना टॅग मारले, ते टॅग मारले ते पण त्याचं काय अजून तुझं नुकसान भरपाई नाही आली, काय नाही. सरकारने शेतकऱ्यांना अशी काहीतरी आता नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. गाय आमच्या किती का तरफड तरफड हरवतात, काहीतरी सरकारने याचा विचार करावा. आम्हाला याच्यामध्ये सरकारी डॉक्टरने खूप मदत केली, बिना मोबदला त्यांनी औषधोपचार केले आम्हाला. तरी पण आता 3 गाय केल्या सरकारने, आम्हाला काहीतरी याच्यावर मदत करावी तेवढीच आमची अपेक्षा आहे.
सर्वसाधारणपणे डिसेंबरपासून ते जून महिन्यापर्यंत बऱ्याच भागामध्ये लाळ्या खरकुताच्या साथी येत असतात. हा रोग खूर विभागलेल्या जनावरांना होतो. प्रामुख्यानं सांसर्गिक पाणी आणि खाद्य खाल्ल्यानं हा रोग होत असतो. याची लक्षणं म्हणजे जनावरांचं खाणंपिणं बंद होतं, जनावरांना ताप येतो, दुधाळ जनावरांमध्ये दूध उत्पादनात घट येते, काही वेळेला उत्पादन क्षमता कायमची नष्ट होण्याची शक्यता असते. जनावरांना 102 ते 106 अंशपर्यंत तीव्र ताप येतो. त्यांचं चारा खाणं बंद होतं, तोंडातून दोरीसारखी लाळ गळू लागते, जिभेवर, हिरड्यावर, तोंडातील आतील भागावर, कासेवर, खुरामध्ये फोड येतात आणि जनावरांना मागील पायामध्ये फोड तयार झाल्यास अपंगत्व येतं. तर आता या आजारानं डोकं वर काढलं असून दूध उत्पादक शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट ओढावलंय.
माझं नाव श्री गागरे एबी, पशुधन पर्यवेक्षक, देवगाव.
हं. आता आपल्या या देवगावात खरकूत येऊन किती दिवस झाले? तुमच्याकडे किती गावात आहेत?
आता देवगावमध्ये एक 5-6 दिवसापासून चालू आहे, पण आता सध्या कंट्रोलमध्ये आहे.
किती गाव आहे तुमच्याकडे?
माझ्या अंडर 10 गावं आहेत.
कोणती कोणती?
देवगाव, निमगाव टेंभी, शिरापूर, रायते, रायतेवाडी, वाघापूर, खराडी, जाखोरी, कोळवाडा आणि आंबोरी.
बरं. आता या गावात आत्तापर्यंत किती जनावरांना खरकुताची लागण झालेली आहे?
आता जाखोरीमध्ये आहे आणि देवगावमध्ये आहे.
बाकीचे इतर गावात?
बाकीचे इतर ठिकाणी कंट्रोल आहे.
म्हणजे पण तरी किती प्रमाण?
थोडेफार होते, प्रत्येक गावात थोडे थोडे.
हां. हां.
आता व्हायरल आहे त्याच्यामुळे ते पसरतं थोडं.
हां. बरं, यामध्ये आत्तापर्यंत काही किती जनावरं दगावली असं तुमचा अंदाज आहे? फरक
आता देवगावमध्ये नाही मॉर्टिलिटी, एक छोटे वासरं आहे, पण जाखोरीमध्ये थोडी मॉर्टिलिटी होती, लहान वासरं काही गेले.
हं. हं. किती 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 आहे तरी अंदाज?
जाखोरीमध्ये ना 3-4 गाई गेल्या आणि लहान वासरं गेले एक 5-6.
हे जे हे झाले तर सरकारची याबद्दल काय, म्हणजे सरकारी डॉक्टर तुम्ही आहात.
नाही, यंत्रणा आमची एकदम सज्ज आहे.
बरं.
म्हणजे शेतकऱ्यांनी कॉल केला तर आम्ही जातो आणि प्राथमिक उपचार, त्याच्यानंतर ट्रीटमेंट वगैरे करतो, काहीच अडचण नाही.
बरं. बरं, या जनावरांना त्यातून म्हणजे गुण 100% गुण.
100% गुण येतो, 100% गुण.
हां.
त्यामुळे मरण्याची काही म्हणजे जास्त भीती नाही.
नाही, आता आमचे खाजगी डॉक्टरांची पण खूप मदत होते आम्हाला, कारण एवढं कव्हरेज आपण देऊ शकत नाही. खाजगी डॉक्टरांची खूप मदत होते. बाकीचे बऱ्यापैकी आम्ही हे करतो.
हो, आता हा आजार म्हणजे कशा पद्धतीने पसरतो?
हा हवेतून पसरतो,
म्हणजे याचे असं.
प्रत्यक्ष संसर्गातून, संपर्कातून आणि हवेमार्फत पसरतो.
हां, हां. मग यातून आता आपण समजा जे डॉक्टर आहेत ते समजा तुम्ही दुसऱ्या गोठ्यात गेले, तुमच्या मार्फत जाऊ शकतो का?
नाही, आम्ही काय करतो, जिथं खरकूत आहे तो तिथले कॉल शेवट करतो आणि जिथं हे नाही ते कॉल सुरुवातीला करतो.
हं, हं, हं. सुरुवातीला करतो.
शक्यतो जर FMDचा आउटब्रेक वगैरे असेल तर आम्ही ते बाकीचे कॉल पण सोडून देतो, म्हणजे फक्त FMD.
हं, हं. बरं, आता याला उपचार काय आहे?
उपचार हा व्हायरल असल्यामुळे असं परफेक्ट हे नाही, पण अँटीबायोटिक देऊन हा कव्हर होतो.
होतो.
हां,
मग शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची याबद्दल समजा?
शेतकऱ्यांनी काळजी अशी घेतली पाहिजे, गोठे निर्जंतुकीकरण केलं पाहिजे. सोडियम हायपोक्लोराईडचं द्रावण येतं, ते 2% स्प्रे दिला पाहिजे.
हं.
आपण खायचा सोडा जरी वापरला तरी पण हे केलं. आणि ज्या एखाद्या गाईला जर आलेला असेल तर तिथं तिला मऊ चारा वगैरे दिला पाहिजे, उपचार करून घेतले पाहिजे.
नमस्कार, मी उदय वाळुंज, पशुवैद्यकीय अधिकारी, श्रेणी 1 जोर्वे येथे कार्यरत आहे. माझ्याकडे 4 गावे आहेत: जोर्वे, कोलेवाडी, निंबाळे आणि पिंपार्ले. लाळ्या खुरकूत रोग हा व्हायरल विषाणूमुळे होतो. तर त्याची लक्षणे काय असतात? लोक हा ओळखायचा कसा? ओळखायचा कसा म्हणजे त्याच्या जनावरांची लाळ गळते, जिभेवर आतमधल्या हिरड्यांमध्ये गाठी येतात, पाय लंगडतात, जनावर चारा खात नाही आणि त्यांना जास्त ताप असतो. तुम्ही हा रोग ओळखला तर आपण प्रिव्हेन्शन शेतकऱ्यांनी काय करावे? शेतकऱ्यांनी प्रथमतः सगळ्या त्यांच्या प्रत्येक हा आजार एका जनावरून दुसऱ्या जनावर पसरतो, त्यामुळं प्रत्येकाने आपापल्या गोठ्यामध्ये सोडा बायकार्बचे द्रावण मिश्रित करून सगळ्या आपल्या गोठ्यामध्ये फवारून घ्यावे आणि त्यांच्या जनावरांची शुश्रूषा करावी. जनावरांची शुश्रूषामध्ये प्रथम त्यांनी त्यांच्या तोंडाच्या जखमा ह्या सोडा बायकार्बने धुवा किंवा पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्याने धुवाव्यात. दुसऱ्या दृष्टी आपण जनावरांच्या तोंडात मवारी येण्यासाठी आपण आपलं गावठी तूप आणि त्यात हळद मिक्स करून ते लावावे. हा आजार याच्या विषाणूमुळे होणार असले त्यांच्या प्रतिजैविकाचा कमीत कमी वापर करावा. जर तुम्हाला काही शंका असली किंवा जनावर खायचं बंद झालं की आपण डॉक्टरला दाखवून घ्यावे आणि त्याचं प्रथमतः ब्लड सॅम्पल चेक करायला पाठवावे. त्याच्यामुळे आपल्याला आयडिया येते की नेमकं ह्या आजार कशामुळे, म्हणजे आजार दुसरे कॉम्प्लिकेशन झालेले आहेत की नाही. तर सदर हा आजार पण 10 ते 15 दिवसात बरा होतो. जे काही जनावरांना पुढचे काय कॉम्प्लिकेशन असतात त्यांनाच जरा प्रॉब्लेम येतो. ह्या आजाराची शुश्रूषा, जनावर शुश्रूषा केल्यास हा उपचार म्हणजे बरा होतो. हा आजार खूप खूप बरा होतो. पण दरवर्षी जनावरांनी हा आजार, पशुपालकांनी हा आजार होऊ नये म्हणून लसीकरण करून घेणे खूपच गरजेचं आहे.
बरं झालं एवढं. हां, सदर आजार हा घाबरण्यासारखा नसून तो आजार निश्चित बरा होतो. काही तुमच्याला अशा आजाराची लक्षणे आढळल्यास पशुपालकांनी माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर 9975627531 आहे किंवा मी पशुवैद्यकीय दवाखाना शनिवार 1 0 इथे उपलब्ध असतो.
नमस्कार, मी डॉक्टर PD Yewale, पशुधन विकास अधिकारी, विस्तार पंचायत समिती संगमनेर. तर मी आज लाळ्या खुरकूत हा जो आजार आलेला आहे त्याच्याबद्दल आपणास माहिती देतो. लाळ्या खुरकूत हा विषाणूजन्य आजार आहे आणि तो एका जनावरापासून दुसऱ्या जनावरात हवेद्वारे किंवा बाधित जे खाद्य असतं ते किंवा पाणी जे असतं, पक्षी जे पाणी पितात एका गोठ्यावर आणि दुसऱ्या गोठ्यावर जातात, तर अशा पद्धतीने तो एका गोठ्यापासून दुसऱ्या गोठ्यावर पसरतो. तर याची लक्षणं साधारण अशी असतात की तोंडामध्ये गाठी येणे, पहिल्यांदा 104 पर्यंतचा ताप येतो, 104 डिग्री फॅरनहाइट. त्याच्यानंतर पाया खुरामध्ये जखमा होणे, अशा पद्धतीची लक्षणं असतात. तर आपण अशी काही लक्षणं दिसल्यानंतर तापाचं आणि तोंडातून लाळ वगैरे गळणे किंवा हे, तर आपण त्वरित आपल्या जो जवळचा पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्याचे संपर्क साधायला पाहिजे. कारण लवकर उपचार केल्यावर ह्या आजारामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश मिळत आहे. तर मी लोकांना आवाहन करेल की आपण जवळच्या दवाखान्यात लवकरात लवकर संपर्क करावा. तर आता ह्या आजाराची लक्षणं साधारणतः अशी आहेत की ताप येणं, तोंडातून लाळ गळणे, तर तोंडात फोडी आल्यामुळे जनावराला चारा खाता येत नाही. तर त्याला काळजी काय घ्यायची, तर प्रथमतः डॉक्टरांकडून उपचार करून घेतल्यानंतर हा आजार असा आहे की याच्यात आपण 80% ही काळजी आणि 20% उपचार अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर बऱ्यापैकी यश मिळतं. तर काळजीमध्ये काय घ्यायचं आहे, आपले जे तोंडामध्ये जे जखमा झालेल्या आहेत किंवा त्याच्यामुळे लाळ गळते, तर त्याच्यामुळे जनावराला ते चारा खाता येत नाही. त्याच्यासाठी आपण ते तोंड जो खाण्याचा सोडा असतो तो पाण्यात टाकून आधी तोंड धुवून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर जे ते मऊ होण्यासाठी आपण एकतर बोरोग्लिसरीन किंवा आपले जे गावठी तूप आहे त्याच्यामध्ये हळद टाकून जर आपण तोंडाला चोळलं, 2-3 दिवसामध्ये त्या जखमा बऱ्या होतात आणि जनावर पूर्ववत खायला लागतं. त्याच्यानंतर जे खुरामध्ये ज्या जखमा होतात तर त्याच्यात किडे वगैरे पडू शकतात, तर ते पुढचे प्रॉब्लेम होऊ नये याच्यासाठी आपण त्या जखमा पोटॅशियम परमॅंगनेट ही जी पावडर असते ती जर पाण्यात 3-4 खडे टाकून त्याने धुवून काढलं आणि नंतर बोरिक ॲसिड ही पावडर जर लावली तर त्या जखमा पण भरून निघतात. साधारणतः एक आठवडाभर हा आजार चालतो. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने उपचार घ्यायचे आहेत आणि घरगुती काळजी घेतली तर हा आजार बरा होऊ शकतो.
बोला.
तर या आजारात आपण पाहतो की जनावरांची प्रतिकारशक्ती ही कमी होते.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.